निसर्ग सौंदर्याचं वरदान लाभलेला राधानगरी तालुक्यातील धबधबे, धरणांचा आणि अभयारण्याचा परिसर पर्यटकांना साद घालतोय. वर्षभर तालुक्यात पर्यटकांचा राबता असला तरी पावसाळ्यात इथं मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात.
गर्द हिरवाई, हुडहुडी भरवणारी बोचरी थंडी, वेगवान वारा, त्यातच कोसळणारा पाऊस, दाट धुक्यातून वाट शोधत जाणारे घाट रस्ते, हे वर्णन आहे राधानगरी तालुक्यातलं. राधानगरी म्हणजे हमखास पाऊस. सह्याद्रीच्या उंच डोंगरातून कोसळणारे राऊतवाडी, रामणवाडी यासारखे धबधबे, राधानगरी आणि काळम्मावाडी धरण यासारख्या असंख्य गोष्टींनी राधानगरीला निसर्ग सौंदर्याचं वरदान लाभलंय. आंबोलीपेक्षाही राधानगरीपासून थोड्या अंतरावर असणाऱ्या राऊतवाडी धबधब्याकडे पर्यटक मोठ्या संख्येनं आकर्षित होत आहेत. शनिवार, रविवार या सुट्ट्यांबरोबरच इतर शासकीय सुट्ट्यांदिवशी राऊतवाडी धबधब्याचा परिसर पर्यटकांच्या गर्दीनं फुलून जातो. पावसाच्या धारा अंगावर झेलत मनमुराद आनंद घेता घेता तालुक्यातील राधानगरी, काळम्मावाडी आणि तुळशी ही जलाशय पाहण्यासाठीही पर्यटकांची पावलं वळतात. गव्यांसाठी प्रसिद्ध असलेल्या दाजीपूरच्या अभयारण्याला इथं आलेले पर्यटक भेट देणार नाहीत असं होतच नाही. इथली पावसाची संततधार ही स्थानिकांसाठी अनेकदा अडचणीची ठरत असली तरी राज्यभरातील अनेक पर्यटक पावसाळी पर्यटनासाठी राधानगरीलाच प्राधान्य देताना दिसतात.
निसर्गरम्य धबधबा आहे, अतिशय छान स्पॉट आहे.
स्वच्छता
दाजीपूर पासून जवळ आहे. स्वच्छता छान आहे इथे. प्लास्टिकचा कचरा वगैरे काही इथे दिसत नाहीये. लोकांनी तसाच तो ठेवावा ही अपेक्षा. आम्हाला इथे येऊन फार छान वाटलं आणि पुढच्या वर्षी आम्ही नक्की भेट देऊ. Thank you.
एवढे लांबून आलं तरी इकडे काहीतरी असं पाहण्यासारखं निसर्गाचं.
शहरी वातावरणाचे ताणतणाव असतो तो इथे आल्यानंतर आमचा पूर्णपणे निवाळलेला आहे.
हो.
आणि असं वाटतं की वारंवार पुढच्या वर्षी आम्ही येण्याचा डेफिनेटली प्रयत्न करू. इथे आल्यानंतर आम्हाला कळालं की इथे लोक कसे राहतात, कुठल्या अडीअडचणीचा सामना करतात आणि ते एवढं करून सुद्धा त्यांनी जे निसर्गाचे सौंदर्य राखलं आहे त्याचा आम- आम्ही त्यांना सलाम करू त्याबद्दल.
आणि आपण इकडे आलो आलो निसर्गाचा आनंद वगैरे घेतला. खूप तिकडे धबधबा वगैरे खूप खूपच छान आहे.
नयनरम्य आहे.
आम्ही प्रत्येक दरवर्षी इकडे यायला इच्छा करतो.
निसर्गाच्या वातावरणात या पावसाळ्या आपल्या ऋतू ऋतूमध्ये राऊतवाडी हा धबधबा अतिशय सुंदर आणि देखणा आहे. इथं आल्यानंतर इथे आल्यानंतर अतिशय एक वर्षभराचा कंटाळा असा गेल्यासारखा वाटतो.
राधानगरी तालुक्याचा परिसर इकोझोनमध्ये येत असल्यानं इथल्या औद्योगिक विकासाला मर्यादा येत आहेत. परंतु पर्यटनदृष्ट्या तालुक्याचा विकास साधण्यासाठी अजूनही शासकीय पातळीवरून फारसे प्रयत्न झालेले दिसत नाहीत. राधानगरी तालुक्यातल्या सर्वसामान्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी इथल्या निसर्ग सौंदर्याचा पुरेपूर वापर करत इथल्या पर्यटन वाढीसाठी प्रयत्न होणं तितकंच गरजेचं आहे.
राधानगरी तालुक्यामध्ये धुवाधार पाऊस सुरू आहे. आजपर्यंत तीनशे एकोणपन्नास मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झालेली आहे आणि त्यामुळं तालुक्यातील सर्वच ओढे, नाले आणि धबधबे ओसंडून वाहत आहेत. आणि आज रविवार सुट्टीचा दिवस असल्यामुळे पर्यटकांची मोठ्या प्रमाणात धबधब्यावर गर्दी होत आहे. सध्या इकोझोनमध्ये राधानगरी तालुका असल्यामुळे या तालुक्याच्या औद्योगिक विकासाला मर्यादा येतात, परंतु पर्यटनाच्या दृष्टीने विकासाला तालुक्यात वाव आहे. एस न्यूजसाठी कॅमेरामॅन नंदू कदमसह मी नामदेव कुसाळे, राधानगरी.